नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं DSP Goat Farm Beed या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता उन्हाळा आहे आणि एवढ्या उन्हात पण आपण बघू शकता आपण काय करतो, शेळ्या फिरायला आणतो बघा रानात. कारण काय होतं, आपण बंदिस्त किती जरी ठेवल्या तरी मुक्त संचारमध्ये आणि बंदिस्तमध्ये फरकच राहतो. तुम्ही बघू शकता आता या करडांच्या अंगावरती चमक. काय असतं, मोकळं फिरलं ना, ते वाळलेले काडवे असो किंवा ओले असो, अनेक प्रकारचे खाणे आहेत त्यांच्या आणि व्यायाम होतो. आणि काय होतं, आता आपण कोंडून ठेवतो, भरपूर चारे टाकतो, पण जर बंदिस्त असेल तर खुराकावर जास्त आपल्याला भर करावं लागते. कारण काय असतं, बंदिस्तमध्ये त्यांना अनेक प्रकारचा चाऱ्यात आणि एक प्रकारच्या चाऱ्यात फरक असतो. आपण मोकळं सोडल्यानंतर हे बघू शकतो, काड्या वेलं जे त्यांना भेटन ते ते काही पण खात असतात. ते बोरीचा पाला आहे, वेलं येतं. आता सध्या बघितलं तर काहीच दिसत नाही, पूर्ण वाळल्यासारखं दिसतंय. तुम्ही तरी पण बघू शकता आता हे किती चमक आहे बघा या कार्डाच्या अंगावर. तुम्ही शेळ्याच्या पण तुम्हाला अंगावर दाखवतो मी आपल्या पूर्ण. आता आपण ते मोठ्याल्या शेळ्या विकल्या तिथं आपण पहिले सांगितलं, आपण पूर्ण जे ठेवलेत पाठी ठेवले. तर आपण आता चारा झाला का परत शेळ्यांची खरेदी करणार आहे. चाऱ्याच्या अडचणीमुळे आपण शेळ्या विकल्या होत्या. पाण्याची चाऱ्याची आपल्याला भरपूर अडचण आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आता हे बघा, प्रत्येक शेळीच्या अंगावर बघा, पाठीच्या अंगावर, आपल्या पहिल्या दुसऱ्या वेळेस शेळ्या आहेत तुमच्या, त्यांच्या अंगावर चमक बघा. अशा लय अशा गच फुगलेल्या, पोटात मोठे असलेले, म्हणजे काही शेळी तंदुरुस्त नसते. शेळीच्या अंगावरली चमक नुसती पोटात लोंबलेली न त्याच्या अंगावर वाढलेली केसन, त्यांनी चमक शेळीची ताजी असं असं नसतं. शेळीच्या अंगावर कांती पाहिजे, एक चमक, एक प्रकारची चमक असली का तुम्ही मग शेळी तंदुरुस्त म्हणायचं. याच्या मागचं कारण म्हणजे काय आहे, आपण काय करतो, शेळ्यांच्या खुराकात आपण जरी फिरून आणल्या तरी त्यांना आपण घरी परत कडबा भुसकट टाकतो, त्यांचे आपण पोट खाली ठेवत नाही. आता तुम्ही बघा, हे बघा शेळी काय चमक आहे कार्डांच्या अंगावर, शेळ्यांच्या अंगावर कसे चमकतात बघा. याच्या मागचं कारण म्हणजे आपण त्यांना नुसत्या चाऱ्यावर पण ठेवत नाही बरं का. आपण त्यांना खुराक पण ठेवतो, आपण त्यांचा अंदाज बघतो की बाबा आज शेळ्यांचं पोट भरलं आहे का, उद्या त्यांना आपण आपल्या त्यांनी चाराला सोडणं होणार आहे का नाही होणार आहे का, त्या अंदाज घेऊन आपण त्यांच्या पोटाकडे लक्ष देऊन त्यांच्या चाऱ्याचं नियोजन करत असतो.
तर मित्रांनो, आपण हे बघू शकता, आपण कार्डांना वेगळा खुराक देतो, शेळ्यांना वेगळा खुराक देतो. आता प्रत्येकाची खुराक देण्याची टेक्निक, टेक्नॉलॉजी काय असेल ते ज्याच्या त्याच्या अनुभवानुसार असतो. तर एक माझा अनुभव तुम्हाला मी पहिलेच सांगत असतो की आपण आपला अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. आपण असं कधीच म्हणत नाही की मी करतो हेच करा किंवा तुम्ही करता हे चुकीचं आहे, असं कधीच नाही. ज्याचा त्याचा अनुभव असतो. तुम्ही करताय कदाचित हे बरोबर असू शकतं, मी करतो हे बरोबर. आपला आणि कधी या स्वतःच्या अनुभवातून आपण आलेलं लय चांगलं असते. हे बघा आता आता हे पण बोकड बघा, 3-3.5 महिन्याचं बोकड आहे मित्रांनो, प्युअर गावरांचं आहे. अजून ते त्याच्या आईला पित आहे बघा. 3 ते 4 महिन्याच्या पुढचं नाही, ते 4च्या अगोदरचे, कारण नक्की मला माहिती आहे. आता हे बघा, ती पलीकडची तांबडी शिळी दिसते का, तिचं आहे ती. पण काय होतं, आपल्याला तर माहिती आहे शेळी पालनामध्ये बऱ्यापैकी 90% जे आपले पिल्लं आहेत ते बोकडा जात असतात, कारण त्यांच्या बापावर जात असतात. त्याच्यामुळेच आपण शेळी पालनामध्ये अनेक वेळा सांगतो की बोकड तंदुरुस्त, लांबट आणि ठोकर राशीचा असावा, थोडासा क्रॉस असेल तर अजून चांगला. त्याच्यामधून जे आपले येणारे पिल्ले आहेत ते व्यवस्थित होतात. हे बघा मित्रांनो, आता ही तांबडी शेळी आपली बघा, दिसायला लहान आहे, अशा अंगात असे जाड नाही, पण चमक बघू शकता तुम्ही. ते पड पण एक बघा इथं बघा. आता हे चरती शेळी. तर मित्रांनो, आपण काय करतो, तुम्हाला एक खुराकाचा फॉर्म्युला सांगतो. फॉर्म्युला म्हणजे काय एवढा विशेष नाही. आपण खुराकामध्ये त्यांना काय करतो, जी आपण गाईला चारतो का ते आपण सरकी पेंड आणतो आणि सरकी पेंडीमध्ये आपण मिक्स करतो काय, थोडीशी गहू, थोडीशी मका, कारण एक प्रकारचा आपण चारा थोडंसं मिक्स करतो खुराकामध्ये आणि त्याच्यात थोडंसं हलक्या हाताने मीठ टाकायचे. बघा मित्रांनो, एक माझा अनुभव म्हणून एक थोडंसं मीठ टाकायचं. त्याने काय होतं, आवडीने खातात. ज्यांना आवडत नाही मिठाची जर चव लागली तर ते एकदम असं आवडीने खातात. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं, थोडंसं त्याच्यात हा जास्त नाही, थोड्या प्रमाणात टाकून बघा. जर तुमच्या शेळ्या खात नसतील तर त्या मिठाच्या चवीने खायला लागतील लवकर. सरकी पेंड काही काही शेळ्यांना आवडत नाही, ते लवकर खात नाहीत. तुम्ही काय करायचं, थोडंसं त्याच्यात गहू आणि मका मिक्स करून थोडंसं हलक्या हाताने मीठ टाकायचं आणि नाही तर झालं तर थोडंसं पाण्याचा छिडकाव करून थोडी पेंड जर भिजवली तर आणखी चांगली. जर खात नसेल तर त्याला थोडंसं पाण्याने भिजून घ्या, जास्त भिजवायची नाही, थोडीच भिजवायची. भिजली की थोडी फुलती, मग आपण जे मिक्स करतोय ते पदार्थ त्याच्यात मिक्स होतात. तर मित्रांनो बघा, आपलं एकदम कडक उन्हाळा असून बी आपल्या शेळ्या खराब नाही, तर एकदम चमक आहे त्यांच्या अंगावर.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मित्रांनो गाभण शेळी ओळखायची कशी आणि आपण बाजारात खरेदी करताना जरी पुढचा म्हणला आमची शेळी गाभण आहे तरी आपण ओळखायची कशी हे तुम्हाला नक्की सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, तुमचे आभार. आणि हे बघा, हे बघा, दुसऱ्या पहिल्याच वेताची पाट आहे, पुढे चालेल दुसऱ्या वेताची. हे बघा, मी पुढं चालू की त्याला वाटतं काहीतरी खायलाच आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेचा व्हिडिओ कसा वाटला एक ओळ लिहून पाठवा आणि आपल्या व्हिडिओला आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. लाईक तर तुम्ही केलंच असेल अशी अपेक्षा करतो. मागचा व्हिडिओ तर तुम्ही बघितला असेल, पुढचाही व्हिडिओ तुम्ही बाजूचे दोन व्हिडिओ बघून घ्या. तर मित्रांनो, धन्यवाद, आभारी आहे तुमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यापर्यंत.